जय भीम, नमोबुद्धाय. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. त्याचं नाव आहे siya आणि shoru. आता उठलेली आहे मी, तर मला रोजचं रुटीन करावं लागते. चला आता स्वयंपाकाला सुरुवात करते मी. आणि सकाळी सकाळी सहा वाजलेले आहेत. मॉर्निंग मॉर्निंग सर्वात आधी तर आपण उठल्याबरोबर चहा बनवून घेऊया. चहा पाहिजे सकाळी सकाळी. siya shoru झोपलेलेच आहे, तिला उठवायचे आहे सियाला. तिच्या स्कूलमधून मेसेज आलेला आहे, ते आज पण सुट्टी आहे. इकडे जमशेदपूरमध्ये तुम्हाला माहीत आहे का, छठ पूजा होते. छठ पूजा कशाची आहे, त्यांची कोणती तरी पूजा, छठ पूजा म्हणतात त्याला. तर त्याच्या सुट्ट्या दिल्या आहे पोरांना, त्याच्यामुळे सियाला दोन दिवस सुट्ट्या आहे. नाही तर सिया पण सकाळी सहाला उठून जाते रोज. तुमच्याकडे असते का छठ छठ पूजा, सांगा मला. इकडे असते. जर आम्ही बघायला गेलो ना तर मग तुम्हाला दाखवणार. हमेशा एकमेकांना मारत राहणारे मुलं बघा कसे झोपले. हा सीन फक्त झोपेतच पाहायला भेटतो. उठल्याबरोबर सुरू होऊन जाते, मम्मी मम्मी यांना मारलं, मम्मी त्यांना मारलं. तर आपला चहा शिजत आहे आता. चहा शिजला की चहा पिऊ.
आणि आपलं दिवाळीचं फराळ, थोडासा चिवडा खाऊ, नंतर आपण स्वयंपाकाला सुरुवात करू. सकाळी सकाळी खूप फ्रेश वाटते इथं. झाडं झाडं आहेत ना, तर खूप मस्त वाटते सकाळी बाहेर. आणि थंडी खूप पडते इकडे, थंडी. या चहा प्यायला. या सर्व चहा प्यायला. तुमचं झालं का सर्वांचं चहा? मी तिकडे भात लावून दिला आहे, आता चहा पिते, चहा बिस्किट. शोरू झोपलाच आहे अजून, सिया आहे चहा पिते. गॅसवर भात लावला आहे. मोबाईल पाहिजे फक्त. शोरू झोपला आहे ना, त्याच्यामुळे तिला मोबाईल भेटला ना. तो उठला ना, माय मोबाईल माय असं म्हणतो. झाला चहा पिऊन. तुम्ही पिता का चहावर पाणी? कोणाकोणाची आदत आहे चहावर पाणी प्यायची? मला तर गोड खाल्लं की पाणीच पाहिजे आणि चहा पिलं की पाणी पाहिजेच. डोळ्याला थोडीशी मांजोळी झाली. भात पण झाला आहे आपला आता. आता आपण वरणाचं कुकर लावून देऊ. डाळ भात हे रोजच असते आमच्याकडे. डाळ भात डाळ भात झाल्याच्या नंतर मग आमच्या दोघांसाठी आम्ही काहीतरी बनवतो स्वयंपाक, भाजी पोळी. पण डाळ भात हा रोजच असते.
तर ठीक आहे, इथेच आपण ब्लॉग एंड करतो करूया. चुका झाल्यास माफी असावी. तर ब्लॉग पूर्ण नक्की बघत जा, पूर्ण शेवटपर्यंत, स्किप न करता. आणि शेवटी लाईक, सबस्क्राईब करून देत जा. कमेंट पण करा व्हिडिओला, छान छान कमेंट करा. जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र, जय संविधान. चला तर ब्लॉग आपण ब्लॉग आपण इथेच एंड करूया. बाय.